मिरची चटणी, कांदा भाकर खाऊन आईवडिलांनी दिवस काढले. एवढंच नाही तर गिरणीचं जे पीठ असतं खाली पडलेलं, ते पीठ गोळा करून त्यांनी तेव्हा दिवस काढले. खूप हालातीचे, कष्टाचे दिवस काढले मित्रांनो. त्यांना वाटतं जे दिवस आपण कष्टाने काढले ते दिवस आपल्या मुलांना नको, म्हणून ते खूप कष्ट करत असतात. आणि हा मुलांच्या शिक्षणासाठी बा फीस, त्याच्यानंतर त्यांचे हट्ट आणि इतर गोष्टी या सर्व आईवडीलच पुरवत असतात. आणि वडील जर म्हटलं मुलांनो तर वडिलाचे कष्ट हे दिसत नाही, पण खूप कष्ट असतात. वडील म्हणजे फार मोठा आधार आहे. आणि मुलांनो, घरामध्ये प्रत्येक गोष्ट काही आणायचं आहे किंवा तुमचे हट्ट पुरवायचे किंवा आणखी काही, हे वडील करत असतात. स्वतःला काही घेत नाही, परंतु लेकराचे हट्ट पुरवतात. आणि हा त्यांच्या डोक्याला ते टेन्शन जे असतं ना, ते कधी दाखवत नाही. जे दिसतोय वरून आनंदी, परंतु खूप टेन्शनमध्ये असतो. कारण बघा, घरचा खर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, ई एम आय, काही गोष्टी घेतल्या असतात ई एम आयवरती, बऱ्याच एक ना अनेक प्रश्न त्याच्या जीवनामध्ये असतात वडिलांच्या, आणि वडील प्रत्येक गोष्टी सॉल्व करत असतात. आणि अशातच जर काही गोष्टी चुकल्या, म्हणजे समजा कोणी आजारी आहे किंवा घरामध्ये आणखी काही झालं आहे, तर मग व्याजाने घेतलेले पैसे, त्याचं व्याज वाढत असतं मित्रांनो. या बऱ्याच गोष्टी असतात. आणि हा जे दिवस वडिलांनी काढले पहिले, ते दिवस आपल्या मुलावर नको म्हणून ते खूप कष्ट घेत असतात. आणि हा परत ते कधी जरी अशी एका जागेवर जर बसले तर त्यांना त्यांचा काळ आठवतो, म्हणजे जुना काळ. मिरची मिरची चटणी खाल्ली एका ताटात मित्रमित्रांनी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गाडा गाडा खेळले आणि बऱ्याच अशा गोष्टी ज्या त्यांनी त्यांच्या लहान वयात केल्या केलेल्या असतात. आणि मग त्यांना आठवतं, मग ते कधी कधी डिप्रेशनमध्ये पण जातात की आमचा काळ कसा होता, आताचा काळ कसा आहे, आताच्या काळामध्ये महागाई किती वाढली, इतकी काही महागाई झाली आहे मुलांनो, इतकी काही की त्या महागाईच्या प्रश्न सोडवता सोडवता वडिलांचे कंबरडे मोडून जाते. आणि हा आपल्याला कुठलीही झळ बसत नाही, कारण आपण अजून कमवत नाही ना. जेव्हा आपण कमवायला लागू तेव्हा आपल्याला समजेल की पैसे कसे कमवतात. जोपर्यंत आपण आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, फर्स्ट इयर, सेकंड इयरला असतो, तोपर्यंत तुमच्या शाळेची फीस, तुम्हाला नवीन कपडे, नवीन घड्याळ, नवीन चष्मा, सगळ्या गोष्टी वडील पुरवतात. आणि हा असं करत असताना त्यांचे कंबरडे मोडतं, मग ते थकतात आणि त्यांची अपेक्षा तुमच्याकडे काहीच नसते. एकच अपेक्षा असते की माझ्या मुलाने मोठं व्हावं, शिक्षण घ्यावं आणि कुठेतरी नोकरी लागावं. तुम्ही नोकरीला पण लागता, परंतु तुम्ही विसरून जाता त्यांचे केलेले कष्ट, त्यांनी तुमच्यासाठी केलेले कष्ट. मुलांना या गोष्टी हा फार आणि फार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, कारण की जे दिवस त्यांच्या काळात होते ते दिवस आता राहिले नाही. दिवस बदलले. माणसाला माणुसकी नाही, माणसाला फक्त पैसा प्या प्रिय आहे. ज्याच्याकडे पैसे आहे तोच माणूस आज समोर जातोय, पुढे जातोय. परंतु वडील असा एकच ह्या जगातला माणूस आहे की जो दुःख दाखवत नाही, फक्त काम करत असतो आपल्या मुलांसाठी, मुलांच्या करिअरसाठी. मित्रांनो, काळजी घ्या आईवडिलांची, कारण मी बरेच आईवडील बघतोय खूप खूप कष्टाने जगतात आहे, आणि हा जेव्हा स्वतःचं लेकरच दुखतं ना तेव्हा ते आईवडील रडतात. स्वतःला ते कपडे घेत नाही पण त्या मुलाचं पहिलं भवितव्य बघतात. मित्रांनो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. खूप काही बोलू वाटतं मला तुमच्यासोबत या फेसबुकच्या माध्यमातून, परंतु काय थांबावं लागतं. बघा, ई एम I plus सांगतो व्याजाने पैसे किंवा आणखी काही गोष्टी असतात. मित्रांनो, या गोष्टीमध्ये जाऊ नका, कारण सावकार खतरनाक असतो आणि ई एम आय आपल्या बापाला सुटत नाही. म्हणून ते गोष्टी क करूच नका. जो जो आपल्या आपल्याकडे जे आहे त्याच्यात समाधानी राहा. आईवडिलांना काही गोष्टी घेण्यास फोर्स करू नका, कारण त्यांनी खूप खूप कठीण दिवस काढले. कांदा मिरची चटणी भाकर दूध काला, त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला आणखी काही ते दिवस त्यांनी खाऊन काढले. तेवढंच नाही तर शिळे कुटके मीठ लावून खाल्ले. मित्रांनो, ते दिवस त्यांचे खूप बेकार होते. आता त्यांना सोन्याचे दिवस आले, आता दिवस चांगले आहेत त्यांचे थोडे, म्हणून त्यांना चांगलं जगू द्या, आनंदाने राहू द्या. त्यांना कुठल्याही ई एम आय, कर्ज किंवा इतर भानगडीत पडू देऊ नका आणि तुम्ही सुखात राहा, त्यांना सुखात राहू द्या. मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.